पुढची बातमी पाहूयात. आता आशिष शेलारांनंतर परिणय फुकेंनी सुद्धा मनसैनिकांवरती टीका केली आहे. मनसैनिक हे भामटे असल्याचं परिणय फुके म्हणतायत. साधारण लोकांवरती हल्ले करणंच त्यांची ताकद आहे असं सुद्धा फुकेंनी म्हटलेलं आहे. मनसैनिकांवर त्यांनी या प्रकरणी जहरी टीका केली आहे.
हे मनसे सैनिक आणि हे सगळे जे आहेत हे फार भामटे आहेत आणि कुठेही या लोकांमध्ये साधारण गरीब लोकांना, साधारण लोकांनाच वर हल्ले करण्याची यांची ताकद आहे. आज MUMBAI मध्ये इतक्या वर्षापासनं बॉलिवूड काम करत आहे, हिंदी सिनेमामध्ये काम करतात आहे, अनेक फिल्मस्टार इथे काम करतात आहे. शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, सैफ अली खान हे लोक पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून MUMBAI मध्ये राहत आहे. यांना एकालाही हिंदी मराठी बोलता येत नाही. मग यांच्या घरावर जाऊन यांची ताकद आहे का या लोकांची की यांच्यावर घरावर जाऊन यांना मराठीची सक्ती करावं म्हणून? कमजोरांवरती हात उचलणं आणि कमजोरांवर जोर दाखवणं हे नामर्दीचं मर्दानगीचं काम आहे. मर्दान जर खरं असले तर या फिल्म ॲक्टरच्या घरी जाऊन त्यांना धमकून दाखवा, त्यांना मराठी सक्ती करून दाखवा.